मी गोपीनाथ नागनाथ हुंड राहणार धानोरा बुदुर्ग तालुका अहमदपूर गेल्या बऱ्याच दिवसापासून दहा ते पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी काम करत होतो वेगवेगळ्या पदावर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलं आहे गेल्या एक वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फुट पडली आणि एक गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गट महा युतीकडे गेला म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करीत असताना मी आंबेडकरी चळवळीमध्ये गेले वीस वर्ष काम केलं आहे म्हणून आदरणीय शरद पवार साहेब यांनी नामांतराच्या सारख्या लढ्यामध्ये ते लढा मिटून तो नामांतर औरंगाबादचं केल्यामुळे मी त्यांच्या विचारला विचाराशी सहमत होऊन मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करण्याचं ठरवलं होतं परंतु राष्ट्रवादीमध्ये फूट जागी हे राष्ट्रवादीचा करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझ्या गेल्यामुळं मी आंबेडकरी चळवळीमध्ये काम करीत असल्यामुळे ते माझी मुस्कटबाजी झाली म्हणून मी गेल्या लोकसभेमध्ये लातूर लोकसभेमध्ये या भाजपचे खासदार संघारसाहेब हे उभा होते ते आमच्या जातीचे होते परंतु विचार पड़ा, पड़ा, पड़ा जी तो विचारधारा पडत पटत नसल्यामुळे मी त्यांचं लोकसभेला पक्षाचं त्यांचं काम केलं नाही मी शांत राहिलो आणि माझी मुस्कटबाजी होत असल्यामुळं किती दिवस आपण गरीब बसायचं सामान्य माणसाचे तर कामं करावं लागतात पक्षाचं लेबर लागतं किंवा सर्व करावी लागते म्हणून मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अफजलभाई शेख माझ्या पक्षाचा व सदस्य पदाचा मी राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्त केला आहे आणि तसाच हेच राजीनामा एक पडत म्हणून महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्याकडे मी फेसबुक मार्फत पाठवला हो आहे तरी ही राजीनामा माझा मंजूर करून घ्यावा ही त्या राजीनाम्यामध्ये मी विनंती केली आहे ते राजीनामा मंजूर करते बरं आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आता यापुढची आपली भूमिका काय असणार आहे माझी भूमिका आंबेडकर चळवळीमध्ये काम करीत असल्यामुळे दलित अल्पसंख्याक मुस्लिम सर्व बांधवांना विचारून त्यांच्या विचार विचार त्यांचा घेऊन सर्वांना एकत्र करून असं आम्ही बरेचसे काही कार्यकर्ते सोबत यायच्या मूळमध्ये आहेत पण त्यांना मी कुणाला विचारणार नाही ना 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 हे एक सर्वांना एकत्र बसूनच आम्ही निर्णय घेणार आहोत आणि पुढची पत्रकार परिषद किंवा वाचाल आम्ही नंतर आम्ही करणार आहोत